शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस आंतरजिल्हा बदली कशा प्रकारे होते याविषयीचे शासनाचे सुधारित धोरण काय आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यासंदर्भात शासनाचे सुधारित धोरण या संदर्भातील माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तेवीस मे दोन हजार तेवीस ह्या दिनांकास महाराष्ट्र शासनाने आंतरजिल्हा बदल्यासंदर्भात सुधारित धोरण जाहीर केले आहे. त्यानुसार जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाने नव्याने बदली धोरण निश्चित करताना विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, जिल्हा परिषद शाळांमधील घटणारी पटसंख्या, अध्यापनातील स्थैर्य, शिक्षकांना काम करीत असताना उद्भवणारी अडीअडचणी विचारात घेऊन वाचा क्रमांक एक येथील दिनांक सात चार दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्याबाबतचे सुधारित धोरण निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार सन दोन हजार बावीसची ऑनलाईन बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर काही शिक्षक संघटनांकडून सूचना निवेदने शासनास प्राप्त झाले आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक सात चार दोन हजार एकवीसमधील काही तरतुदी आव्हानित करणाऱ्या रीट याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या विविध खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भातील गांभीर्य विचारात घेऊन रीट याचिका क्रमांक सहाशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीसमध्ये संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तेरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयासमोर शासनाने मांडलेल्या भूमिकेस अनुसरून जिल्हा परिषद शिक्षकांच्या संगणकीय ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या आंतरजिल्हा व जिल्हांतर्गत बदल्याबाबत शासन निर्णय दिनांक सात चार दोन हजार एकवीस मधील तरतुदी व त्या अनुषंगाने प्राप्त सूचना निवेदने याबाबत शिफारशी करण्यासाठी वाचा क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये अभ्यासगट नेमण्यात आला आहे. सदर अभ्यासगटाने केलेल्या शिफारशींना अनुसरून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदलीबाबतच्या धोरणामध्ये अधिक सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. उपरोक्त बाबीचा विचार करून शासनाने शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली धोरणाबाबत नव्याने विचार करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने वरील संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय अधिक्रमित करून आता जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठी या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारित धोरण निश्चित करण्यात येत आहे. एक. महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्टमधील सहा ऑब्लिक आठमधील तरतुदीनुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना आंतरजिल्हा बदलीने अन्य जिल्हा परिषदामध्ये नेमणूक देण्यास व बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी कार्यमुक्त करण्यासही संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सक्षम प्राधिकारी आहेत.
दोन. आंतरजिल्हा बदलीसाठी विचारात घ्यायच्या बाबी. दोन पॉईंट एक. ज्या शिक्षक कर्मचाऱ्याला आंतरजिल्हा बदली हवी आहे अशा शिक्षकांची संबंधित जिल्हा परिषदेमध्ये त्या वर्षाच्या एकतीस मे अखेर किमान पाच वर्ष सलग सेवा होणे आवश्यक आहे. तसेच तो शिक्षक त्या पदावर कायम असणे आवश्यक आहे. या पाच वर्षाच्या कालावधीत संबंधित शिक्षकाच्या शिक्षणसेवक या पदावर असलेला कालावधी विचारात घेतला जाईल. विशेष संवर्ग भाग एक व भाग दोन मधील कर्मचाऱ्यांना सेवेची मर्यादा तीन वर्षाची असेल. म्हणजे जर शिक्षक हा संवर्ग एक किंवा संवर्ग भाग दोन यामध्ये जर असेल तर त्याला सेवेची अट ही फक्त तीन वर्षाची राहील. इतर शिक्षकांना किमान पाच वर्ष सेवेची अट राहणार आहे. त्यामध्ये शिक्षणसेवक जर असेल तर शिक्षणसेवकाचा कालावधी हा ग्राह्य धरण्यात येईल. दोन पॉईंट दोन. मात्र आंतरजिल्हा बदली हा संबंधित शिक्षकाचा हक्क असणार नाही. दोन पॉईंट तीन. जे शिक्षक पदोन्नत झाले आहेत किंवा प्राथमिक पदवीधर म्हणून पदस्थापना झाल्याने वेतनोन्नती झाली असल्यास अशा शिक्षकांना आंतरजिल्हा बदली हवी असल्यास स्वखुशीने पदावनत करण्याबाबत तसेच वेतनश्रेणी परत करण्याबाबत संमतीपत्र दिल्यानंतरच त्या शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीसाठी विचार केला जाईल. दोन पॉईंट चार. ज्या जिल्हा परिषदेने रोस्टर बिंदू नामावली विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांनी तपासून दिले आहे अशा जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकांची आंतरजिल्हा बदली होईल. दोन पॉईंट पाच. आंतरजिल्हा बदली प्रकरणात ज्या जिल्हा परिषदेने रोस्टर बिंदू नामावली विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांनी तपासून दिली नाही अशा जिल्हा परिषदेमध्ये फक्त शिक्षकांची आंतरजिल्हा बदली साखळी पद्धतीने होईल. दोन पॉईंट सहा. या संदर्भात आंतरजिल्हा बदलीस इच्छुक असलेल्या शिक्षकांनी अर्ज करताना जास्तीत जास्त विचार चार जिल्हा परिषदेची निवड करण्याची मुभा राहील. याकरता त्यांनी सोबत जोडलेल्या परिशिष्टामध्ये अर्ज आवश्यक आहे. दोन पॉईंट सात. प्रत्येक वर्षी आंतरजिल्हा बदलीसाठी इच्छुक असलेल्या शिक्षकांनी शासनाद्वारे निर्देशित केलेल्या विशिष्ट कालावधीत संबंधित गट शिक्षणाधिकारी कार्यालय ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. सदर अर्जाचा नमुना सोबतच्या परिशिष्टामध्ये जोडला आहे. या अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत. संबंधित शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीस अनुसरून काही न्यायालयीन, लोकायुक्त, अन्य न्यायकरण सक्षम प्राधिकरण यांचे स्वयंस्पष्ट आदेश असल्यास त्या आदेशाची प्रत अर्ज भरताना गट शिक्षणाधिकाऱ्याकडे उपलब्ध करून देण्यात यावी व त्यावर मूळ याचिकेची प्रत देखील उपलब्ध करून देण्यात यावी. दोन पॉईंट आठ. सदरच्या बदल्या ह्यापूर्वी निश्चित केलेल्या धोरणानुसार दहा टक्केपेक्षा जास्त जागा रिक्त असल्यास त्या जिल्हा परिषदामधून शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीने बाहेर जाता येणार नाही. जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदाची टक्केवारी दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे.
दोन पॉईंट नऊ. सदरची आंतरजिल्हा बदली करताना संबंधित शिक्षकांच्या नियुक्ती प्रवर्गानुसार बदलीने जाण्याच्या जिल्हा परिषदेत रिक्त पद असल्यास त्या रिक्त पदावर बदली करण्यात येईल. तीन. न्यायालयीन, लोकायुक्त, अन्य प्राधिकरण, सक्षम प्राधिकरण यांच्या आदेशाची प्रत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद एकत्रित करून पुढील कारवाईसाठी शासनाकडे पाठवतील. ज्या आदेशाची अंमलबजावणी झाली आहे त्या अशा आदेशाची प्रत शासनास पाठवू नये. चार. वरील प्रकरणाबाबत सर्व कागदपत्र प्राप्त झाल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आंतरजिल्हा बदलीचे प्रकरणे निकाली काढण्यात येतील. पाच. नवीन धोरणानुसार ना हरकत दाखल्याची आवश्यकता नसल्याने आंतरजिल्हा बदलीसाठी यापुढे जिल्हा परिषदाकडून ना हरकत दाखला घेण्यात येणार नाही. सहा. आंतरजिल्हा बदलीने अन्य जिल्हा परिषदातून सामावून घेतलेल्या कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता अशा बदलीनंतर जिल्हा परिषदेत हजर झालेल्या दिनांकानुसार निश्चित करण्यात येईल. एकाच दिवशी एकापेक्षा अधिक शिक्षकांना सामावून घेताना त्यांची सेवा ज्येष्ठता त्यांच्या जन्मदिनांकानुसार ठरवण्यात यावी. सात. संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित अथवा चालू असल्यास सदर कर्मचारी आंतरजिल्हा बदलीस अपात्र समजण्यात येईल. आठ. वरीलप्रमाणे कारवाई झाल्यानंतर आंतरजिल्हा बदलीकरिता राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील इच्छुक शिक्षकांची राज्यस्तरावर प्रवर्गनिहाय संगणकीय पद्धतीने खालील प्राधान्यक्रमाने एकत्रित जे सेवा ज्येष्ठता सूची तयार करण्यात येईल. आठ पॉईंट एक. ज्या शिक्षकांना दोन्ही जिल्हा परिषदाकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळाले आहे असे शिक्षक सदर तरतूद केवळ सन दोन हजार तेवीसच्या आंतरजिल्हा बदलीसाठी मर्यादित राहील. सन दोन हजार चोवीसपासून ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त शिक्षकास संवर्ग जि आंतरजिल्हा बदली प्रक्रियेतून वगळण्यात येईल. टीप: काही जिल्हा परिषदांनी भविष्यात संबंधित बिंदू नामावलीमधील संबंधित बिंदूवरील पद उपलब्ध होईल या अटीवर ना हरकत दाखले निर्गमित केले असून सदरचा शासन निर्णय बिंदू नामावलीप्रमाणे आंतरजिल्हा बदली मान्य करीत असल्याने सदर ना हरकत दाखले प्राप्त केलेले शिक्षक या प्राधान्यक्रमात बसतील. आठ पॉईंट दोन. विशेष संवर्ग शिक्षक भाग एक. या संवर्गाअंतर्गत खालील शिक्षकांचा समावेश होईल. क. पक्षाघाताने आजारी कर्मचारी. ख. दिव्यांग कर्मचारी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक चौदा एक अकरा मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. मानसिक विकलांग व दिव्यांग मुलाचे पालक, पालक म्हणजे आई, वडील किंवा ते हयात नसल्यास बहीण, भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक. ग. हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी. घ. एकच मूत्रपिंड किडनी असलेले मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी. च. यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक. छ. कॅन्सरने कर्करोग आजारी कर्मचारी. ज. मेंदूचा आजार झालेले कर्मचारी. झ. थॅलेसेमिया कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार.
पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ. ट. माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानाच्या पत्नी विधवा. ठ. विधवा कर्मचारी. ड. कुमारिका कर्मचारी. ढ. परित्यक्त्या घटस्फोटित महिला कर्मचारी. प. वयाने त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले कर्मचारी. फ. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत. वरील एखाद्या संवर्गात एकापेक्षा जास्त शिक्षकांची बदलीसाठी अर्ज केल्यास बदलीसाठी त्यांच्या सेवा ज्येष्ठतेप्रमाणे ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. तसेच वरीलप्रमाणे कारवाई करताना दोघांची सेवा ज्येष्ठता एक एक असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या कर्मचाऱ्याच्या प्राथम्याने विचार करायचा आहे. अशा प्रकरणात जन्मदिनांक देखील एकच असल्यास इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव प्रथम येईल. अशा शिक्षकांची प्राधान्याने बदली करण्यात यावी. वरील सर्व हे शिक्षक संवर्ग भाग एक करिता आहे. त्यानंतर आठ पॉईंट तीन विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन पती पत्नी एकत्रीकरण. जर सध्या पती व पत्नी यांच्या नियुक्तीचे ठिकाण दोन वेगवेगळ्या जिल्ह्यात असल्यास अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग दोन शिक्षकांचा दर्जा प्राप्त होईल. पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत संबंधित दाम्पत्यापैकी एकाने त्यांचा जोडीदार ह्या जिल्ह्यात कार्यरत असेल त्या जिल्ह्यात बदली मिळण्यासाठी अर्ज करायचा आहे. जोडीदार कार्यरत असलेल्या जिल्ह्यामध्ये जागा उपलब्ध नसल्यास संबंधित शिक्षकांच्या जोडीदाराला शेजारी असलेल्या जिल्हे पर्याय म्हणून निवडता येतील. दोघांनी अर्ज करण्याची आवश्यकता नाही. या विशेष संवर्गाकरता अर्ज करताना दोघांनाही ते कार्यरत असलेल्या जिल्ह्यापेक्षा अन्य जिल्ह्यात बदली हवी असल्यास पती पत्नीची जोडी एक युनिट म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. त्या दोघांपैकी सेवा ज्येष्ठता असणाऱ्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता ग्राह्य न धरता सेवेने कनिष्ठ असलेल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरण्यात येईल व दोघे कार्यरत असलेल्या जिल्ह्यापेक्षा एकत्रित मागणी केलेल्या अन्य जिल्ह्यात त्यांची निवड प्रवर्गानुसार बिंदू रिक्त असलेल्या प्राधान्य मिळेल. पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत असणारी वर्गवारी खालीलप्रमाणे आहे. तथापि एखाद्या जिल्ह्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत अर्ज सादर करणाऱ्या शिक्षकांचा जिल्ह्यातील प्राधान्यक्रम सेवाज्येष्ठता विचारात घेऊन ठरवण्यात येईल. क. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर. ख. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर. ग. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर. घ. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका. च. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी. छ. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा अनुदानित संस्थेतील कर्मचारी असेल तर. वरील एखाद्या संवर्गात एकापेक्षा जास्त शिक्षकांनी बदलीसाठी अर्ज केल्यास व बदलीसाठी त्यांच्या सेवाज्येष्ठतेप्रमाणे ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. तसेच वरीलप्रमाणे कारवाई करताना दोघांची सेवाज्येष्ठता एक असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या कर्मचाऱ्यांना प्राधान्याने विचार करण्याचा आहे. अशा प्रकरणात जन्मदिनांक ही एकच असल्यास इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव प्रथम येईल. अशा शिक्षकांना प्राधान्यक्रम दिनांक देण्यात येईल.
त्यानंतर आठ पॉईंट चार सर्वसाधारण संवर्ग. त्यानंतर सर्वसाधारण अर्जदारांची आंतरजिल्हा बदलीसाठी ज्येष्ठता त्यांच्या सेवा ज्येष्ठताच्या आधारे निश्चित करण्यात येईल. वरीलप्रमाणे ज्येष्ठता दिल्यानंतर सर्वसाधारण संवर्गातील अर्जदाराची सेवा ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल. सेवा ज्येष्ठता दिनांक एक असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या शिक्षकांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच जन्मदिनांकही एकच असल्यास इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव विचारात घेऊन जे आद्याक्षर प्रथम येते त्याप्रमाणे प्राधान्यक्रम प्रदान करण्यात येईल. नऊ. उपरोक्त नमूद मुद्दा क्रमांक आठमधील एकत्रित संवर्गनिहाय ज्येष्ठता सूची तयार झाल्यावर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया संगणकीकरण प्रणालीद्वारे संवर्गनिहाय ज्येष्ठतेनुसार व विनंतीप्रमाणे करण्यात येईल. ज्या शिक्षकांची बदली करायची आहे त्या शिक्षकांची बदली त्या जिल्ह्यात होणे अपेक्षित आहे. त्या जिल्ह्यात त्या प्रवर्गासाठी बदली वर्षामध्ये एकतीस मे अखेर बिंदू नामावलीमधील सरळ सेवेचे पद रिक्त असणे आवश्यक आहे. त्याच पदावर संबंधिताची बदली केली जाईल. कर्मचाऱ्याने त्याच्या अर्जात नमूद केलेल्या जिल्ह्यात बिंदू नामावलीप्रमाणे थेटपणे या सकृत दर्शनी फा पद उपलब्ध नसल्यास बदल्याकरता साखळी पद्धतीचा अवलंब करण्यात येईल व त्याद्वारे मागणी केल्यास जिल्ह्यात पद उपलब्ध झाल्यास त्या पदावर संबंधित शिक्षकांची आंतरजिल्हा बदली केली जाईल. दहा. आंतरजिल्हा बदली विनंतीनुसार बदली असल्यामुळे यासाठी कोणतीही भत्ते व पदग्रहण अवधी कर्मचाऱ्यास अनुदेय होणार नाही. अकरा. हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापर्यंत नियुक्ती आदेश निर्गमित झालेल्या कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदलीस या शासन निर्णयातील तरतुदीमुळे बाधा पोचणार नाही. बारा. आंतरजिल्हा बदली झाल्यानंतर संबंधित शिक्षकाने हजर झाल्यानंतर सहा महिन्याच्या कालावधीत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. तेरा. आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना पदस्थापना देताना संबंधित जिल्हा परिषदेने खालीलप्रमाणे कारवाई करावी. तेरा पॉईंट एक. दुसऱ्या जिल्ह्यातून आलेल्या सर्व शिक्षकांच्या नियुक्तीच्या दिनांकानुसार सर्वप्रथम ज्येष्ठता याद्या तयार करण्यात याव्यात. बारा पॉईंट तेरा पॉईंट दोन. त्यानंतर त्या यादीत इच्छुक असलेल्या शिक्षकांना आदिवासी व नक्षलग्रस्त भागात नेमणूक देण्यात यावी. इच्छुक नसल्यास कनिष्ठतम शिक्षकांना त्या भागात नेमणुका देण्यात यावी. कोणत्याही परिस्थितीत आदिवासी व नक्षलग्रस्त भागातील सर्व जागा भरण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दक्षता घ्यावी. तेरा पॉईंट तीन. त्यानंतर वरील ज्येष्ठता यादीतील इच्छुक शिक्षकांना अवघड क्षेत्रात नियुक्ती देण्यात यावी. कोणती कोणीही इच्छुक नसल्यास वा इच्छुकांची संख्या कमी असल्यास सेवा ज्येष्ठता यादीनुसार कनिष्ठतम शिक्षकांना अवघड क्षेत्रातील रिक्त जागी नेमणूक देण्यात यावी. तेरा पॉईंट चार. वरीलप्रमाणे रिक्त जागा संपूर्णतः भरल्यानंतर जिल्ह्यातील ज्या तालुक्यात रिक्त जागांची टक्केवारी सर्वाधिक आहे अशा तालुक्यातील रिक्त जागा भरण्यात याव्यात. हे करताना इच्छुक शिक्षकांना त्यांच्या सेवाक्षेत्राप्रमाणे नियुक्ती देण्यात यावी व उरलेल्या रिक्त जागावर नियुक्तीसाठी स्वेच्छेने कोणी मागणी करीत नसल्यास अशा जागावर समुपदेशन नेमणुका कराव्यात. तेरा पॉईंट पाच. अशा प्रकारे क्रमाने रिक्त जागाची अधिकपासून कमी टक्केवारी असणाऱ्या तालुक्यातील जागा भरण्यात येतील. तेरा पॉईंट सहा जिल्हा परिषदेमध्ये हजर होणाऱ्या शिक्षकांची आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी ज्येष्ठ याद्या तयार करून दर मंगळवारी उपलब्ध रिक्त जागावर त्याची समुपदेशाने पदस्थापना देण्यात यावी. चौदा आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना पदस्थापना देताना संबंधित जिल्हा परिषदांनी उपरोक्त मुद्दा क्रमांक तेरामध्ये नमूद केल्याप्रमाणे कारवाई करण्यापूर्वी विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन मधील शिक्षकांना पदस्थापना देण्याबाबत कारवाई करावी. चौदा पॉईंट एक विशेष संवर्ग भाग एक या संवर्गातील शिक्षकांना सर्वप्रथम प्राधान्याने समायोजनाने पदस्थापना देण्यात यावी. अशी पदस्थापना देताना पूर्ण जिल्ह्यात ज्या ठिकाणी बदलीने नियुक्ती देण्यास रिक्त जागा असतील, क्लिअर व्हॅकन्सी, त्या रिक्त जागेवर त्यांच्या सोयीनुसार पदस्थापना देण्यात यावी. म्हणजेच या संवर्गाला पदस्थापना देताना मुद्दा क्रमांक तेरामध्ये नमूद करण्या भरती करण्यात येणाऱ्या पदाची प्राधान्यक्रम विचारात घेऊ नये. चौदा पॉईंट दोन विशेष संवर्ग भाग एकमधील शिक्षकांना पदस्थापना दिल्यानंतर विशेष संवर्ग भाग दोन या संवर्गातील शिक्षकांना पदस्थापना देण्याची कारवाई करावी. अशा अशी कारवाई करताना आंतरजिल्हा बदलीने संबंधित जिल्ह्यात आलेल्या व्यक्तीचा जोडीदार त्याच जिल्ह्यात कार्यरत असल्यास अशा आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना उपरोक्त मुद्दा क्रमांक तेरामधील नमूद सूचनेनुसार जी पदे प्राधान्याने भरणे आवश्यक आहे अशा जागी त्यांची नियुक्ती द्यावी. या नियुक्तीने संबंधित शिक्षकाला त्याच्या जोडीदारापासून तीस किलोमीटर परिसरात नियुक्ती मिळत नसल्यास संबंधित शिक्षक व त्या जोडीदार जी पदे प्राधान्याने भरणे आवश्यक आहे अशा पदांवर दोघांची नियुक्ती द्यावी. चौदा पॉईंट तीन विशेष संवर्ग भाग दोन या संवर्गातून आंतरजिल्हा बदली संबंधित जिल्ह्यात आलेल्या व्यक्तीचा जोडीदार त्या जिल्ह्यात कार्यरत नसल्यास अशा आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना विशेष संवर्ग भाग एक मधील शिक्षकांना पदस्थापना दिल्यानंतर विशेष संवर्ग भाग दोन या संवर्गातील शिक्षकांना पदस्थापना देण्याची कारवाई करावी. पंधरा जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्याबाबत सुधारित धोरण निश्चित झाल्यानंतर जिल्हा परिषद शिक्षकांची त्यांच्या पसंतीनुसार दिलेल्या जिल्ह्यात जरी आंतरजिल्हा बदलीसाठी तरी त्यांनी सदर जिल्ह्यातील बदली रद्द करण्याची विनंती केल्यानंतर त्यांच्या बदल्या रद्द करण्यास परवानगी देण्यात येते. या संदर्भात खालीलप्रमाणे धोरण निश्चित करण्यात येत आहे. पंधरा पॉईंट एक आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत बदली झालेल्या शिक्षकांची कार्यमुक्ती व बदलीच्या जिल्ह्यात रुजू होण्याबाबत कारवाईसाठी पंधरा दिवसाचा कालावधी निश्चित करण्यात यावा व सदर कालावधीत बदली आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. पंधरा पॉईंट दोन आंतरजिल्हा बदली आदेश प्राप्त झाल्यानंतर संबंधित शिक्षकांना ती बदली नको असल्यास ती बदली रद्द करण्यासाठी संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना एक महिन्याच्या आत बदली रद्द करण्यासाठी अर्ज देणे आवश्यक आहे. एका महिन्यात अशी बदली रद्द करता येणार नाही. एका महिन्यानंतर अशी बदली रद्द करता येणार नाही. बदली रद्द करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्णय घेताना त्या जिल्हा परिषदेने त्या संवर्गाची जागा रिक्त असल्याची खातरजमा करावी. अशा प्रकारे संवर्गाची जागा रिक्त नसल्यास बदली रद्द करता येणार नाही. पंधरा पॉईंट चार आंतरजिल्हा बदली रद्द करण्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांचाच असेल. पंधरा पॉईंट पाच आंतरजिल्हा बदली आदेश रद्द करणे हा संबंधित शिक्षकाचा हक्क नाही. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांचा निर्णय अंतिम असेल व त्या निर्णयाच्या विरुद्ध विभागीय आयुक्त अथवा शासनाकडे अपील विनंती करता येणार नाही.
पंधरा पॉईंट सहा. अशा शिक्षकांना नियुक्तीच्या मूळ जिल्हा परिषदेमध्ये त्याच्या निवडीच्या प्रवर्गाची जागा रिक्त असल्यास त्यांची मूळ जिल्हा परिषद नियुक्ती कायम ठेवण्यात येईल, परंतु यापुढे आंतरजिल्हा बदलीने झालेली बदली रद्द करून त्यांच्या मूळ जिल्ह्यात परत जाण्याची विनंती करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या संवर्गातील सेवाज्येष्ठता गमवावी लागेल. आंतरजिल्हा बदली रद्द करून जे शिक्षक त्यांच्या नियुक्तीच्या मूळ जिल्हा परिषदेत जातील अशा शिक्षकांची त्यांच्या नियुक्तीच्या मूळ जिल्हा परिषदेमध्ये फेरनियुक्ती गृहीत धरून त्यांना सेवा ज्येष्ठतामध्ये सर्वात कनिष्ठ जागी दर्शवण्यात येईल. पंधरा पॉईंट सात. जे शिक्षक आंतरजिल्हा बदली झाल्यानंतर सदर बदली रद्द करतील त्या शिक्षकांना पुढील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. सोळा. पहिल्या आंतरजिल्हा बदलीस पाच वर्षाचा कालावधी झाल्यानंतर दुसऱ्यांदा आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज करता येईल. सतरा. आंतरजिल्हा बदलीसाठी शासन स्तरावर कोणतेही अर्ज स्वीकारले जाणार नाही. तसेच अन्य मार्गाने दबाव आणल्यास अशा कर्मचाऱ्याच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. आंतरजिल्हा बदलीसाठी कर्मचाऱ्यांनी अर्जासोबत दिलेल्या कागदपत्राच्या सत्यतेबाबत काही तक्रारी असल्यास अशा तक्रारीची मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी शहानिशा करून निर्णय देण्यात यावा. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेला निर्णय अंतिम असेल. एकोणीस. आंतरजिल्हा बदलीसाठी कर्मचाऱ्याच्या काही कारणास्तव तक्रारी असल्यास अशा कर्मचाऱ्यांनी संबंधित विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार कराव्यात. संबंधित विभागीय आयुक्तांनी तक्रार प्राप्त झाल्यास प्रकरण परत्वे तक्रारींची शहानिशा करून ती त्याचा निर्णय घ्यावा. विभागीय आयुक्त यांनी दिलेला निर्णय अंतिम असेल. आंतरजिल्हा बदलीच्या प्रक्रियेमध्ये अनियमितता झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात येईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार तेवीस झिरो बावन्न एकतीस चौतीस एकतीस अठ्ठ्याऐंशी चाळीस असा आहे. हा आदेश डिजिटल साक्षीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आंतरजिल्हा बदली संदर्भात हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला आंतरजिल्हा बदलीचा फॉर्म भरायचा आहे त्यासाठी सदरील फॉर्म यानेप्रमाणे राहील. कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, धारण केलेल्या पदाचे नाव, नोकरीचे सध्याचे ठिकाण, तालुका, जिल्हा, कार्यरत जिल्हा परिषदे नेमणूक दिनांक, कार्यरत जिल्हा परिषद एकूण सेवा, कर्मचारी जातीचा प्रवर्ग, कर्मचारी अनुसूचित जाती जमातीचा असल्यास कर्मचारी मागणी केलेल्या जिल्ह्यात अनुसूचित जमातीचा आहे काय असल्यास त्याचा तपशील, जिल्हा परिषद कायम अथवा अस्थायी, कायम असल्यास कायम झालेला दिनांक, कर्मचारी विभागीय चौकशी चालू आहे किंवा कसे याबाबत त्याचा दाखला जोडावा. कर्मचारी आंतरजिल्हा बदलीने ज्या जिल्हा परिषदेमध्ये जाण्यास इच्छुक आहे त्या जिल्हा परिषदेचे नाव, माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, लोकायुक्त, अन्य न्यायाधिकरण, सक्षम प्राधिकारी यांचे बदलीसाठी आदेश दिला असल्यास त्या आदेशाचा दिनांक तसेच रीट याचिकेचा क्रमांक, कर्मचारी कार्यरत असलेल्या जिल्हा परिषदेने ना हरकत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यांचा दिनांक, कर्मचारी ज्या जिल्हा परिषदेत जाण्यास इच्छुक आहे त्या जिल्हा परिषदेत ना हरकत प्रमाणपत्र दिले असल्यास त्याचा दिनांक, बदलीचा प्रवर्ग, विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन आणि सर्वसाधारण.
त्यानंतर पंधरा विशेष संवर्ग भाग एकमध्ये मोडत असल्यास त्याचा तपशील. सोळा विशेष संवर्ग भाग दोनमध्ये मोडत असल्यास जोडीदार ज्या जिल्हा परिषदेमध्ये अथवा अन्य पदस्थानावर कार्यरत असल्यास त्याचा तपशील. वरील जिल्ह्यामध्ये बदली मिळाल्यास मी त्या जिल्ह्यात प्राथमिक शिक्षक पदावर रुजू होण्यास तयार आहे. दोन मी मुख्याध्यापक पदवीधर शिक्षक म्हणून वरील जिल्ह्यात बदली मिळाल्यास मला पदावनत होण्याची विन वेतनोन्नती परत करावी लागेल याची जाणीव असून मी त्याची सहमतीत आहे. आंतरजिल्हा बदली झाल्यास संबंधित बदलीने माझ्या जिल्हा परिषदेत हजर होणार आहे. त्या जिल्हा परिषदेत हजर झाल्याच्या दिनांकापासून सेवा निश्चित करण्यात येईल याची मला जाणीव आहे. वरीलपैकी लागू नसेल ते खोडावे. वरीलमध्ये चुकी असल्यास मी शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहील. आणि येथे अर्जदाराचे नाव आणि स्वाक्षरी आदी पदनाम लिहायचे आहे. अशा प्रकारे आंतरजिल्हा बदलीचा हा अर्ज आपल्याला भरून ऑनलाईन करावायचा आहे. आता नुकतेच शासनाने आंतरजिल्हा बदली संदर्भात वेळापत्रक काढलेले आहे. त्यानुसार दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यानिमित्ताने हा व्हिडिओ आपणासाठी फार महत्त्वपूर्ण असणार आहे. धन्यवाद.